या रस्त्याची एवढी वाईट दुरवस्था आहे की म्हणजे फोर व्हीलर सोडा, टू व्हीलरवाल्यांना धड गाडी चालवता येत नाही. म्हणजे हे वर्षानुवर्ष, म्हणजे जेव्हा मी दोन हजार चौदाला आमदार झालो त्यावेळेपासून आजच्या आज तगायत ही परिस्थिती आहे. रस्त्यावर जे ठेकेदार आहेत त्यांचं काम एवढं स्लो आहे. आता आपण ज्या ठिकाणी उभं आहे या ठिकाणी फक्त डी एल सी केलेलं आहे, वरती त्याला कॉन्क्रीट टाकायला महिना गेला आहे. तर नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि सर्व संतापलेली आहेत, कारण वर्षानुवर्ष ह्या रस्त्याची परिस्थितीच तशी आहे. ह्या रस्ता आहे हा एका कंपनीला दिला होता, त्या कंपनीने पुरी रस्त्याची वाट लावली, त्याच्यानंतर पी डब्ल्यू डीकडे वर्ग केला, पी डब्ल्यू डीने करोडो रुपये टाकले, पण ते पैसे एका वर्षात फक्त तो काम व्यवस्थित झाला, दुसऱ्या वर्षी आहे तसाच. म्हणजे ते पैसे एवढे टाकून जर का शासनाने ह्या रस्त्यावर आधीच चार दो दोन तीन करोड हजार करोड दिले असते तर हा म्हणजे चिंच याच्यापर्यंत काय ते मन मनोरपर्यंत गेला पाहिजे होता.
तुम्हाला काय वाटतं शासन
हे ठेकेदार आहेत ना, हे ठेकेदारांचा सर्व हे आहे. हे आता पी डब्ल्यू डी आपण जे पैसे जे मंजूर करतो पी डब्ल्यू डीच्या माध्यमात करतो, पण पी डब्ल्यू डी कोणाला हे टेंडर देते, ते टेंडर तो दिल्याच्या नंतर तो ठेकेदार खरोखर त्या रस्त्यावर काम करतो का हे पाहणं पी डब्ल्यू डीचं काम आहे.
जर जर ठेकेदार काम करत नसेल तर त्याच ठेकेदाराला पुन्हा काम का देणं?
हे मागच्या वेळेला सर्व आम्ही केलेलं आहे, कारण आम्ही आवाज विधान भवनामध्ये आवाज उठवला, रस्त्यावर उठवला, पण त्याच्यावर कुठली कारवाई नाही झाली. तो ठेकेदार राजरोसपणे फिरतोय.
कोणता ठेकेदार?
तर हे सर्वांना माहीत आहे या रस्त्यावर कोण कोण काम करत होते.
म्हणजे शासन त्यांना पाठीशी घालते,
मागे जिजाऊ कंस्ट्रक्शनचा आम्ही हे केलं होतं का त्याला ब्लॅकलिस्ट करा, त्याच्या विधान भवनाचे प्रश्न मांडल्यानंतर त्याच्यावर चौकशी लावण्याचं पण त्या ठिकाणी आम्ही हे केलं होतं आणि पुन्हा त्यालाच काम दिण्यात आलेलं आहे.
शास शासन त्यांना पाठीशी घालते.
शंभर टक्के पाठीशी घालताय. आमचा आरोप आहे, आम्ही सत्तेत असून पण आम्ही सांगतो का त्या त्यांना पाठीशी घालताय.
सदरचा रस्ता हा आज रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे देखभाल दुरुस्ती आणि नियमितपणे हस्तांतरित झालेला आहे. पूर्वी हा रस्ता सुप्रीम कंपनीकडे असताना एक मोठ्या प्रमाणात हा रस्ता नादुरुस्त झालेला होता. त्यानंतर हा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग झाल्यानंतर त्या विभागाच्या माध्यमातून वारंवार या रस्त्यावर दुरुस्त करण्यात येत आहे. परंतु या रस्त्याचं वैशिष्ट्य असं आहे की भौगोलिकदृष्ट्या हा पाणी भर ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी भरलं जाते, पाण्याचा निचरा होत नाही, या ठिकाणी हा रस्ता वारंवार खराब होतोय. या रस्त्याला कॉन्क्रिटीकरण हा एकमेव उपाय आहे. संतगतीने नव्हे, या रस्त्यावर एकूण अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचे बजेट अर्थसंकल्पीय कामातून निधी प्राप्त झालेला आहे. अठ्ठेचाळीस कोटीच्या ऑगस्टमध्ये कार्यादेश मिळालेले आहे. त्यानंतर आपल्याला साधारण पावसाळा वगैरे हा दीड पावणे दोन महिन्याच्या कालावधीत पावसाळा असतानाही आपण जवळजवळ सहा ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू केलेलं आहे आणि ते आपलं सुरू आहे.